नंतर बातमी गुजरातमधून आहे. गुजरातच्या वडोदरामध्ये महिसागर नदीवरचा पूल हा आहे तो हा पूल कोसळलेला आहे आणि या दुर्दैवी घटनेमध्ये अनेक वाहनं नदीमध्ये वाहून गेलेली आहेत, नदीत पडलेली आहेत. तर नऊ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. आठ जण या अपघातातून बचावलेले आहेत. मध्य गुजरातच्या सौराष्ट्राशी संपर्क जो आहे तो तुटलेला आहे. गुजरातच्या वडोदरा इथला हा महिसागर नदीवरचा पूल कोसळलेला आहे. या अपघातामध्ये, या घटनेमध्ये नऊ जणांचा मृत्यू झाल्याची नोंद करण्यात आलेली आहे. तर मृतांचा आकडा कदाचित आणखी वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते. तर आनंद आणि वडोदरा यांना जोडणारा हा गंभीरा पूल जो आहे हा गंभीरा पूल कोसळलेला आहे आणि हा पूल कोसळून अपघात झालेला आहे. तर पूल कोसळला तेव्हा त्यावरून वाहनांची ये जा सुरू होती, वाहनांची वर्दळ इथे सुरू होती आणि अशातच ही वर्दळ सुरू असतानाच हा पूल कोसळला आणि त्यामुळे त्यावेळी किती गाड्या नक्की उभ्या होत्या या संदर्भातलं नक्की वृत्त आणखी हाती यायचं आहे. मात्र बरीच वाहनं त्यावेळी इथे होती आणि काही वाहनं नदीत पडलेली आहेत, वाहून गेलेली आहेत. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे.